रविचंद्रन अश्विन क्रिकेटमधून निवृत्ती घेणार, केला स्वतःच मोठा खुलासा. टीम इंडियाचे अनेक मोठे खेळाडू आता टीमबाहेर आहेत. एकेकाळी टीमची हुकमी एक्की असणारे आता टीममध्ये परत एकदा स्थान मिळवण्यासाठी संघर्ष करत असल्याचं दिसत आहे. मात्र काही खेळाडूंनी आपले स्थान चांगले प्रदर्शन करत भक्कम केले आहे. यामध्ये आर अश्विनचाही समावेश आहे. भारत आता भारत आणि बांगलादेशविरुद्ध होणाऱ्या कसोटी मालिकेतील पहिल्या कसोटी सामन्यासाठी निवड झाली आहे. अश्विनच्या निवृत्तीच्या चर्चा होताना दिसत आहेत. याबाबत अश्विनने एका यूट्यूब चॅनलवर दिलेल्या मुलाखतीमध्ये भाष्य केले, मी स्वतःसाठी कोणतेही टार्गेट ठेवलेले नाही. मी त्यांचा विक्रम मोडावा अशी अनिल कुंबळेची इच्छा आहे. मला टार्गेट ठरवून खेळावरील माझे प्रेम कमी करायचे नसल्याचंही अश्विन म्हणाला. माझ्या मनात असे काहीही नाही. मी या टप्प्यावर फक्त एक दिवस विचार करत आहे. कारण जेव्हा तुम्ही मोठे होता तेव्हा तुम्हाला दररोज जास्त मेहनत करावी लागते. गेल्या तीन चार वर्षांत मी खूप मेहनत केली आहे. मी अजून निवृत्तीचा निर्णय घेतलेला नाही. पण ज्या दिवशी मला वाटेल की मला सुधारायचे नाही तेव्हा मी निवृत्त होईल, असं आर अश्विन याने म्हटलं आहे. दरम्यान अश्विन हा शंभर कसोटी सामन्यात पाचशे सोळा बळी घेणारा भारताचा दुसरा सर्वाधिक गोलंदाज आहे. त्याच्या पुढे अनिल कुंबळे आहे. त्यानेही सहाशे एकोणीस विकेट्स घेतल्या आहेत.